बोलू थोडंसं, कारण खरी बोलायची वेळ नाही आहे, पण काही लोकांना लाजाच नाही आहेत. त्यांनी लाजा विकल्या आहेत. लाजा नावाचा शब्द नाही आहे त्यांच्याकडे. हे बोलण्याची ही वेळ खरंच नाही आहे, परंतु किती नीच प्रवृत्तीचे लोक आहेत हे समाजाला दाखवणं फार गरजेचं आहे. त्यामुळं मी आत्ता नावे नाविलाजास्तव मी आत्ता लाईव्ह आलेली आहे. कुठल्याही कुठलाही वाद असू दे, कुठलीही घटना असू दे, व्यक्त होण्यासाठी एक मर्यादा असते, लिमिट असतं. येऊ नको बच्चा, जा बाबा, मला मी आहे बाबा, मम्मा आहे ती, मी आहे शोना. जा दरवाजा लावून घे मा, दरवाजा लावून घे बाहेरून. हो, थोडी तरी लाज बाळगा रे. तीन तारखेला माझा दादा गेलाय. ती पोस्ट मी टाकली होती. ती पोस्ट टाकण्याचं कारणही होतं. पोस्ट टाकण्यासाठी ती काय कोणची आम्हाला अशी एकतीस वर्षाचं लेकरू माझं. ती पोस्ट टाकल्यानंतर जरांगेचे कार्यकर्ते त्याच्यावर टाकतायत, बरं झालं गेला, तू कधी जाणार आहे? अरे भावना आहेत का रे तुमच्याकडे? इतके कसे राक्षसी प्रवृत्तीचे लोक रे तुम्ही. माझ्या अख्ख्या कुटुंबावर तुम्ही त्यांच्या जीव जीवावर उठलेत माझ्या कुटुंबाच्या. आज माझ्या भावाला बोलतायत ही लोक की बरं झालं गेलाय, तू कधी जाणार आहे? इतकी नीच प्रवृत्ती, इतकी राक्षसी प्रवृत्तीचे का रे तुम्ही? अरे व जे काय असतील ना वाद ते वैचारिक आहेत, वैयक्तिक कुणाचीच नाहीये. किती नालायकपणा करावा. कुठल्याही ह्याला लिमिट असतं रे, लिमिट पार करू नका रे. इथे करायचं आहे आणि तेच भरायचं आहे. अरे इतके नालायक, काहीतरी लिमिट ठेवा ना जरा, काहीतरी लिमिट. इतकी हद्द पार केली तुम्ही लोकांनी.
माझ्या भावाचं प्रेत पुढं मला वाटायचं माझ्या पाहुण्यांचा फोन आहे का गावाकडनं. मी अननोन नंबर उचलत नव्हते, पण असं वाटायचं पाहुणे निघलेले होते गावाकडनं किंवा माझे माझ्यावर ज्या लोकांचा जीव आहे ती लोकं मला फोन करून विचारत होती, ताई काय झालं, काय झालं. मी या लोकांना सांगायचे, अरे मी नंतर बोलेन रे तुम्हाला. हे लोक फोन बंद करत नव्हते हो, घाण घाण शिव्या देत होते. मी सांगत होते माझ्या भावाचं प्रेत आहे पुढं. इतकी घाण प्रवृत्ती का रे तुमची. अश्विनी कांबळे ताई, मी खूप खूप सावरलंय. मी आज आठ ते नऊ दिवस झाले स्वतःला आवरते. मला नाही उत्तर द्यायची यांना, मला नाही उत्तर द्यायची यांना. ह्यांची प्रवृत्तीच तशी आहे. कोणती वेळ आहे? म्हातारं माणूस नव्हतं रे जे गेलं ते, तरणं ताटं पोरगं गेलंय आमच्या घरातलं. माझा आधार गेलाय, माझ्या आईची म्हातारपणाची काठी गेली आहे. अरे जरा असू देत, राजकीय लोकांचा सुद्धा जरी वाद असेल ना, किती दुश्मन असू दे एकमेकांचे ते, तरी सुद्धा ते अशा दुःखाच्या वेळी एकमेकांना सहानुभूती देत आहेत. अरे आपण मराठे आहोत, काय वाद आहे तुमचा आणि माझा? वैचारिक वाद आहे. आणि तुम्ही लोक मला बोलतायत बरं झालं गेला, तू कधी जाणार आहे, असंच एक एक तुझ्या घरातलं जाईन. काय रे, कुठं चालले रे? तुमची वैचारिक बुद्धी किती खालच्या तळाला नेऊन ठेवली तुम्ही. अजून सुद्धा दररोज दारू पिऊन जरांगेचे कार्यकर्ते मला संध्याकाळी कॉल करतायत, गलिच्छ बोलतायत. बोलू देत, मला फरक नाही पडणार आहे. ह्याच्याहून कळतीये की जरांगेची बुद्धी काय आहे आणि त्याच्या कार्यकर्त्यांची बुद्धी काय आहे. किती खालच्या लेवलची लोकं आहेत ही, राजकारणासाठी ही किती खालच्या लेवलला चालले. हिथं तर तुमचं खरं जे काय रूप आहे ना ते कळतंय रे. उद्या दशक्रिया, उद्या तेरवी, उद्या माझ्या भावाची पत्रकार परिषद घेऊन मी सगळे रेकॉर्डिंग पण ऐकवणार याच्या लोकांचे मला काय काय बोललेले आहेत आणि सगळे जे काय मला टॉर्चर केले ना, जे काय मॅसेज आहेत ना माझ्याकडे, ते पण मी दाखवणार आहे पत्रकारांना. कळू दे जरांगे किती वैचारिक माणूस आहे ते. तुम्हाला काय त्रास द्यायचा मला ते तो द्या रे, पण ही वेळ नाही आहे तो त्रास देण्याची. राजकारणी सुद्धा इतक्या खालच्या थराला जाणार नाही, किती दुश्मन असू दे एकमेकांचे. आज नऊ दिवस झाले माझ्या लेकी मला फोन हातात घेऊ देत नाहीये.
त्यांना त्रास होतोय. हा त्रास तर वेगळाच आहे आमचा. हा त्रास आमचा वेगळाच आहे. या त्रासामध्ये आम्हाला आमचा त्रास हा भरून निघणार नाहीये, आमची हानी ही भरून निघणार नाहीये. पण जरा तरी माणुसकी नावाचा शब्द आहे का रे तुमच्यातमध्ये? संगीताताई अगदी बरोबर आहे तुमचं. तशी माझीही बोल बोलायची वेळ नाही ना, तशी समोरच्यांची पण. मला किती दुःख होत असेल विचार करा तुम्ही फक्त. कोण आहे लोक माझे तरी माझ्या दादासाठी प्रार्थना करत होते आणि ह्याचे कार्यकर्ते मला कमेंटमध्ये टाकतायत बरं झालं गेलाय. अरे एका मायचं लेकरू गेलं रे, एका बहिणीचा पाठीराखा गेलाय, आमच्या कुटुंबाचा आधारवड गेलाय, कोलमडून पडलाय माझं कुटुंब पूर्ण. लाज वाटली नाही का याच्या कार्यकर्त्यांना असे शब्द वापरताना? सुट्टी कोणालाच नाहीये. काय बोलायचं ना ते बोलून घ्या. तेरवी होऊ द्या. माझ्या दादाने मला सर्व सांगितलं होतं आणि तो सांगून गेलेला आहे मला, हारायचं नाहीये, तू हरणाऱ्यांमधली तू नाहीये. बोलू दे कुणाला काय बोलायचंय ते, तू तुझं काम सोडायचं नाही आणि सोडणारही नाही. तुम्हाला काय वाटलं कोलमडून पडेल मी, संपून जाईल? संपणारी sangita wankhede नाहीये रे. तुम्हाला वाटलं आता हाच चान्स आहे नाही का, संपली आता ती. सुट्टी कुणालाच देणार नाही एवढं लक्षात ठेवू द्या. कुणाला सुट्टी नसणार आहे आता तर नाहीच आहे. मला या दुःखातून फक्त माझ्या परिवाराला सावरू द्या. सुट्टी कोणालाच देणार नाही मी.
बरं झालं ते माझ्या आईला लिहिता वाचता येत नाही, काय जीव झाला असता तिचा त्या कमेंट वाचून सांगा ना. माझ्या लेकी त्या कमेंट डिलीट करतायत. किती नीचपणाचा हद्दपार केली या लोकांनी की मी त्याच्या निधनाची पोस्ट टाकते आणि त्याच्यावर खाली हे कमेंट टाकतायत, बरं झालं गेला. तुम्ही खरंच माणसाच्याच पोटी जन्माला आलेले आहेत का रे? तुमचे आई वडील माणसंच आहेत का? माणुसकी नावाचा शब्द आहे का तुमच्या आई वडिलांच्या मध्ये? तुमच्यात कसा भरला नाहीये? जरांग्या सांगा रे, सांग रे भावनाहीन माणसा, तुझ्या त्या बेवड्या गँगला सांग. ही वेळ नाहीये आत्ता मला टॉर्चर करण्याची, ही वेळ नाहीये मला त्रास देण्याची. काय आहे ना तुझी माझी लढाई, ती नक्कीच लढू. सुट्टी तुला तर नाहीच आहे बघ, पण माझे तेरा दिवस तरी नका रे माझ्या भावाला. मला बोला ना काय बोलायचंय, माझ्या भावाला का बोलताय, माझ्या परिवाराला का शिव्या घालताय? गलिच्छ गलिच्छ शिव्या देताय तुम्ही माझ्या भावाला, माझ्या आईला. लाजा वाटतायत का रे तुम्हाला? जरांग्याला सुट्टी नाही एवढं लक्षात ठेवा. मला ते तेरा दिवस माझे काढू देत, मग त्याला सांगते. बिट्या तुझी गाठ माझ्याशी जरांग्या, लक्षात ठेव. सुट्टी तुला नाही. माझ्या दुःखात मध्ये तू आणखी तुझ्या लोकांना सांगून पेट्रोल ओतायचं काम करतोय. हा, तुम्हाला काय वाटतं असं काही बोलले म्हणजे मी खचून जाईन का? वाघाची बहीण एवढं लक्षात ठेवा. माझा भाऊ वाघ होता. हा दोन वर्ष झाले झुंज देत होता, हार नाही मानली त्यांनी, आणि त्याचीच मी बहीण आहे. हार मी मानले आणि हार मानायला त्यांनी मला कधी सांगितलं पण नाही, मागं यायला हटायला कधीच सांगितलं नाही मला त्यांनी. जरांग्या सुट्टी तुला नाही गड्या, एवढं लक्षात ठेव. हा, तुझे लोक काय आहेत आणि तू किती नीच बुद्धीचा माणूस आहे, तू किती खालच्या पातळीचा माणूस आहे, तू किती खालच्या विचाराचा माणूस आहे, किती ती नीच विचाराचा माणूस आहे. आणि हे समाजापुढं तर संगीता वानखेडे आणणार आहे. जाऊ दे माझे आठ दिवस, मग सांगते तुला काय ते. सुट्टी नाही तुम्हाला.
राहायला कुणी चालं नाही रे, सगळ्यांना तिथंच जायचं एक दिवस. फक्त त्याची जायची ही वेळ नव्हती. इतकं घाण बोलताय तुम्ही त्या ज्याचा काही संबंधच नाही या गोष्टींशी. कुठल्याच माझ्या कार्यात माझ्या भावाचा कुठल्याच काही गोष्टींशी संबंध नाही, तुम्ही त्याला इतके घाण घाण बोलताय. लाजा कशा विकून खाल्ल्या रे तुम्ही? मला माहिती आहे तुम्हाला त्या घाण बोलायचेच तर दारू प्यायला आणि मटणं खायला पैसे भेटतात ना, त्याचेच तर तुम्हाला तो शरद गटाचे पैसे भेटतात ना, देतात ना ती लोक या जरांग्याच्या माध्यमातून. सुट्टी कुणालाच नाही रे. तुम्ही किती घाण लोक आहेत ना, समाजाला मी दाखवून देईल किती घाण लोक आहेत तुम्ही ते. माझे जाऊ द्या आठ दिवस, मग सांगते तुम्हाला. तुम्हाला असं वाटतं का असं बोललं म्हणजे हिचं खच्चीकरण करू आणि घराच्या बाहेर निघणार नाही? ही संगीता वानखेडे, लक्षात ठेवा. जसा माझा दादा शेवटच्या श्वासापर्यंत लढलाय ना, मी वारंवार सांगत असते, सुट्टी कुणालाच देणार नाही. घ्या काय तुम्हाला आहे ना तोंड सुख घ्यायचंय तोपर्यंत घेत राहा, मग सांगते एकाला कसं असतं ते. लक्षात घ्या. एवढंच सांगण्यासाठी आले होते मी की सुट्टी कुणालाच देणार नाहीये. काय बोलायचं ना ते बोलून घ्या तुम्ही, सांगते मग तुम्हाला.